हे आली बाय, आली होय की सोनी उन्हाची? बाया उन्हाचं चालू गेली इकडं, बस खाली.
आले ना.
बाया, राहुल, अरे इकडे ये ना, पाहुणे आले तर ये ना बाया घरात. काय करतात गाई बसल्यात?
अयो सोनी.
हा येऊ का आली?
हा.
अयो, पाहुणे आली तरी डोकून बघा ना बाया, घरातच बसल्यात पुरं.
कशी आहे आत्या, बरी आहे का?
हा बरे, तुझं बरं येते का?
मी मस्त आहे.
काय मला तर वांगाळ झाले आणि दिसते.
खराब झाली काय?
मग हा काय करते का आता, जेवत बिवत नाही?
लय आता खराब झाली म्हणून तू तुझ्याकडे आली ना, चांगली जाडजूड होईल.
अरे आई, तिकडे ते वरण भाताचे सवय.
बर बर. हा त्याच्यामुळंच खराब झाले न काय भाजीपाला खायला नाही भेटत होय.
त्यामुळेच तुझ्याकडे आली की.
बरं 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 झालं बाया.
अय अरे तोंडाकडे काय बघा ती, पाणी बिनी द्यावा पाहुण्या रावळ्यांना,
आण बाया तांब बरं.
नाहीतरी सगळे काम सांगावच लागत आहेत.
धर्मशाळाच उघडून ठेवली. आली मोठी मामाची पोरगी. मी पण आता लागू देते टिकाव. नावाची काजल आहे काजल.
बरीच ना मग?
मी बरी आहे, तुम्ही कसे आहेत?
ए एकदम. आता तू आलीस म्हणल्यावर तर लय.
पाणी.
तू राहुल दाजीची बायको ना ग?
हम्म, असतं एकेकाचं नशीब.
कसली भारी दिसते ना.
ए ते थोबाड बंद कर, घुसन माशी बिशी.
काय दाजी, तुमची काय मस्करी करण्याची सवय गेली नाही काय?
दाजीले मस्करी करून करून दमलेले दिसतात.
हा हा.
बरं मग काय म्हणते अजून?
काय नाही आता तो उन्हातून आले अगं, चहा करायचा का सरबत ग?
नको च- चहा नको, एक तर लय उन्हातून आले, सरबतच घेईल.
बरं बरं आण बाया सरबत करून जा.
आणि जाताना पिशवी पण नाही आता, पिशवी जाऊ दे मग. बरीच ना? ते आम्हाला इथं पंधरा दिवसाला होतं तसं आम्हाला मूडवर डिपेंड आहे आमचं.
जाऊ.
लय त्रास घेते वाटतं तू अभ्यासाचा.
लय अभ्यास काय सांगू आता.
नाही, खराब झालीस ना लय.
त्यामुळे तर आली इकडं, म्हणलं दाजी चांगला खाऊ पिऊ घालेल.
ए तुला रोज एक कोंबडी, काळजीच करू नको.
हा, एक कोंबडी रोज.
हा
पी सरबत बिरबत तवर येते मी.
हा बरोबर.
हा येते, तेवढं कांदा भरून थोडं राहिलं टोमॅटो.
हा हा. काय मग दाजी?
काय नाही बाबा, पण तू लग्नाला आली नाही बरं का?
तुम्ही कुठं बोलवलं मला?
फोन केलता किती बाऱ्या.
हा मग नुसता फोन होय, एखादं घरी येतंय म्हणतंय ये बाबा लग्नाला.
अगं लग्नात नुसतं तुझा चेहरा दिसायचा डोळ्यासमोर.
मग बोलवायचं लग्नाला. लग्नाला बोलवलं का मला?
बोलू ना ते काय केलं.
काय
लय इच्छा होती लाका तुझ्यासोबत लग्न करायचे, पण तू लय शाळा शिकले ना मा लय आवडायचे म्हणा तू.
माझ्यासोबत? हा, काय जोक करताय दाजी?
काय जोक केलं असतं का लग्न?
हा,
खरंच
नाही बाबा, मला नाही लग्न करायचं आताच.
लय खराब झाले ना.
खराब तर झाली म्हणून तर आली, म्हणलं दाजी खाऊ पिऊ घालीन चांगलं मला.
तर करा ह्याला जांभळं बिंबळं खायला कसं जायचं रे शाळेत?
हा, लहानपणी.
तर पाडलेली खांद्यावर लय माझी.
हा, आठवते आठवते.
काय हातात हात घेतय, काय बघतय, काय बोलतय, त्याचं त्याला तरी पटतंय का? केस गेलं ना पार डोक्यावरचे टकलं तरी चाळे जायना ह्याच्या अंगातले. बाईच्या तरी अंगात कमी नखरे तेवढे ह्याच्या अंगात येते. येतो इकडे तुला सांगते बरोबर, टकल्या चम्मनच करते तुझं अजून.
अरे नुसते कापसावणे आज झालेत म्हण तुझे गुबगुबीत.
काय बोलताय दाजी?
बरं एक काम कर, आता आराम कर, संध्याकाळी मस्तपैकी शेकत बसू.
हा? काय बोलताय, रात्रीचा शेक एवढ्या गरमीचा?
हा याला तुला तू आल्यापासून माझं डोकंच भंजाळल्यामुळे झालंय, काय करून काय नाही झालंय.
एवढं हे एवढं हे झालंय काय?
हा बरं एक काम कर, तू आराम कर, पिशव्या नेतो मीच.
बर आलेच मी.
काजल.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल प्रत्येकाला मामाची मुलगी असते, पण तिच्याविषयी जे भावना असतात त्या व्हिडिओमधून बघितल्या तर मामाची मुलगी आल्यानंतर लग्नही होऊ द्या तरी त्याच्या फिलिंग जाग्या होतात.
नमस्कार मित्रांनो. हाय का नाही बायको?
हो आणि हो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला?
आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हो ते बेल आयकॉन दाबा बर का. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.